वृषभ राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष कसे असेल जाणून घ्या. वार्षिक राशी भविष्य. वृषभ राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष 2025 कसे असेल ते जाणून घेऊया. वृषभ राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष 2025 अनुकूल राहील. वर्षाच्या सुरुवातीला शनीमुळे हृदयाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात, पण काही मार्चनंतर माझी तब्येत सुधारली. गुरु द्वितीय भावात असल्यामुळे काही चढउतार होऊ शकतात, म्हणून कोणत्याही प्रकारचे बांधकाम करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. होय, तुम्ही गुंतवणूक आणि सट्टा यापासून दूर राहिल्यास ते तुमच्यासाठी चांगले असू शकते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा. 2025मध्ये शनीच्या बरोबर राहू, केतू आणि गुरुसुद्धा आपल्या राशी बदलतील. शिक्षण क्षेत्राबद्दल बोलायचे झाले तर मे महिन्यापर्यंत गुरु ग्रह चढत्या भावात राहणार असून पाचव्या भावात आपली दृष्टी टाकत आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांना शैक्षणिक क्षेत्रात खूप फायदा होणार आहे. जर तुम्ही तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही नक्कीच यश मिळवू शकता. व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष खूप चांगले असणार आहे. मार्चपर्यंत शनी कर्म घरात राहील. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळू शकते. व्यवसाय सुरुवातीला थोडा संत असेल, परंतु वेळेनुसार तो नक्कीच प्रगती करू शकतो. यासह गुरुच्या कृपेने तुम्हाला भरपूर नफाही मिळू शकतो. जर 2025मध्ये नोकरीबद्दल बोललो तर वृषभ राशीच्या लोकांसाठी ते चांगले असेल. शनी दहाव्या भावात स्थित असेल. अशा परिस्थितीत या महिन्यापर्यंत काही त्रास होऊ शकतो, पण शनी मीन राशीत प्रवेश करताच तुम्हाला भरपूर लाभ मिळू शकतात. नवीन नोकरीसह प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. नोकरीवर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत तुम्ही समाधानी दिसू शकता.
2025मध्ये वृषभ राशीच्या लोकांच्या आर्थिक परिस्थितीबद्दल बोलायचे झाले तर ते खूप चांगले असणार आहे. गुरुच्या कृपेने मे महिन्यापर्यंत तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. परंतु गुरु मिथुन राशीत प्रवेश करताच अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. बुधाची स्थिती तुम्हाला आर्थिक लाभासह पैशाची बचत करण्यासही मदत करू शकतो. तसेच लव लाईफबद्दल बोलायचे झाले तर मे महिन्यापर्यंत केतू पाचव्या भावात राहील. अशा परिस्थितीत काही गैरसमज होऊ शकतात. मे महिन्याच्या शेवटी बृहस्पती पाचव्या भावात राहील, त्यामुळे सर्व गैरसमज दूर होऊ शकतात आणि लव लाईफ चांगलं जाणार आहे. वैवाहिक जीवनात आनंद राहील. यासह लग्न होण्याची शक्यता आहे. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.